तळोदा तालुक्यातील कळमसरे शिवारातून बिबट्या मादीसह बछडा जेरबंद, वन विभागाचा यशस्वी सापळा. तळोदा तालुक्यातील कळमसरे शिवारातून काल रात्री बिबट्या मादीसह तिच्या बछडा जेरबंद केल्याचे वन विभागाला यश आले आहे. तळोदा तालुक्यातील कळमसरे शिवारातील लकी सखाराम पाटील यांच्या शेतात वन विभागाकडून काल मंगळवार दिनांक सात जानेवारी रोजी सापळा लावण्यात आला होता. त्यात एक बिबट्या मादीसह व तिच्या बछडा रात्री पिंजऱ्यात जेरबंद झाल्याची घटना घडली आहे. मोयदा येथील लोकेश पाटील यांच्या पोल्ट्री फार्मवर बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्या कैद झाला होता. त्यानुसार वन विभागाकडून कळमसरे शिवारात लकी सखाराम पाटील यांच्या शेत शिवारात सापळा लावण्यात आला. लावलेल्या सापळ्यात त्याच रात्री बिबट्या मादीसोबत तिच्या बछडा देखील जेरबंद झाला आहे. तळोदा तालुक्यातील बिबट्यांचे वास्तव्य वाढल्याने शेतकरी व शेतात मजुरी करणारे मजूर शेतात शिरण्याआधी फटाके फोडतात, मगच शेतात शिरतात. फटाक्यांच्या आवाजाने बिबट्या धूम ठोकत असतो, तेव्हा कुठे शेती कामे उरकवली जात आहेत. एवढे बिबटे जेरबंद होऊनही बिबट्या दर्शन होतच असल्याने अखेर तळोदा तालुक्यातील बिबट्यांची संख्या किती हा मात्र चर्चेचा विषय ठरत आहे.